नमामि शिवं सोमं शम्भोर्मुकुटभूषणं धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभम्.
नमस्कार मित्रांनो, मी नितेश नारायण Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज तारीख 19 मे 2025 आणि आपण चाललो आहोत लग्नाक, सुहासचा लग्न नातूपाटाकडे. सो तिकडे चाललो आहोत डांबऱ्यात. कालच आपण ते डेकोरेशन केला. सो ता तुमका डेकोरेशन मिनी ब्लॉगमध्ये येऊन जाईल थोड्याच दिवसात. मिनी ब्लॉगमध्ये थोडेसे पाठी चालले आहेत कारण की त्याचा एडिटिंगचा वगैरे विषय चालू झाला, पण ठीक आहे, आता एडिटिंग वगैरे घेतल्या हातात म्हणजे तुमका ते ब्लॉग 101 101 येतं जातले. म्हणजे त्या लग्नादरम्यान सगळे 9 तारखेपासूनचे सगळे जे ब्लॉग असतील ते ब्लॉग पाठोपाठ येत जातात. त्याच्या आधी आपले ब्लॉग येतात, मोठे मोठे ब्लॉग ते येतीलच, मिनी ब्लॉग थोडेसे लेट येतील, बट मस्तपैकी ते पण इंटरेस्टिंग केलेले आहेत. तुमका कसे वाटतील नक्की सांगा. डेकोरेशन प्लस या वर्षीचा डेकोरेशनचा म्हणजे घुसलं त्याच्यामध्ये डेकोरेशन पण करत होते हर्षदसोबत, सो त्याका मदत करत होते. सो मस्तपैकी असे 101 डेकोरेशन घालेले आहेत आणि आपण आज पण एक डेकोरेशन केला मस्तपैकी काल, तो पण तुमका मिनी ब्लॉगमध्ये येत आणि या ब्लॉगमध्ये पण तुमका समजून द्या. मस्तपैकी असं डेकोरेशन वगैरे करून रात्री आपण थंय घरा गेला 9 वाजता, 9 सव्वा 9, हो 9 वाजता येला जेवला आणि आता आपण चालला सकाळी. आता वाजलेत बरोबर 2:30, 2:30 वाजले आहेत. हर्षद बोललो मी येते 2:30 वाजता. आपल्याकडे नावं म्हणजे ऑलमोस्ट डेकोरेशन झाला, फक्त नावं घेऊन जाऊन ते लावूची आहेत. सो नावं पण वेगळे हर्षदच करतात. सो सगळ्या सगळं तुम्ही त्याकडे दिलास तरी तो सगळा व्यवस्थित करता. नावं नेऊन ते चिकटूची आहेत, एवढंच विषय, बाकी सगळं ऑलमोस्ट झालेलं असा. आणि ढगाळ वातावरण पाठी आणि पावसाचा चिन्ह असल्यामुळे जरा प्रॉब्लेम होत, पण ठीक आहे, आपण तिकडे जातो, तिकडे पत्रोच आहेत, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. मस्त छोटे आणि हॉल आहे तिकडे आज लग्न. सो चला तर मित्रांनो, जरा तुमका कोकणातले लग्नाक असेच मस्तपैकी कोकणातली अशी गाण्या का भारी भारी लग्न असतात, या थोडा वेगळाच थाटणीतला लग्न. सो तिकडे आपण चाललो नातूभटांकडे. सो तिकडे तुमका घेऊन जातो आहे डांबऱ्यात. मस्तपैकी असं व्हिडिओ होतो ना, मस्तपैकी व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं झाला आता नक्की नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझे नवनवीन व्हिडिओ भेटत जाते. तर चला तर मित्रांनो, जाऊया आता आपण डांबऱ्यात. सो चला. चला आपण हवा लग्नात जातो, लग्नात सुरुवातच्या. चला या.
जो येईल तुम्ही लक्ष द्या. शांताराम शर्मण्ययां पाराशर गोत्रोत्पन्नस्य मम म्हणायचं आत्मनः कार्यान करिष्यामि. हातावरनं पाच पळी पाणी सोडा. श्रीमान कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमो नमः. आकारी ब्राह्मण देवताभ्यो नमो नमः. निर्वशीक देवताभ्यो नमो नमः. पितृदेवताभ्यो नमो नमः. सवाशिनी देवताभ्यो नमो नमः. जय देवा तू शरद शंकर गोसावी आणि कुटुंबीय यांचा तू घरचा कुलस्वामिनी कुलदेवता महाराजा स्वामी समर्था. त्याचप्रमाणे तू घरचा आकारी ब्राह्मण, घरचा वशीक निर्वशी समस्त पितृदेवता तशीच तू घरची सवाशिणी माते. आज त्यांची आपली मुलगी संगीता हिचा विवाह कार्य संपन्न होणार आहे. त्या दृष्टीनं डांबरे भूमी तिथे आपलं पुण्यवचनचं काम आरंभलेलं आहे. तुम्हाला प्रत्येकाला मानाप्रमाणे नारळ विड्यामान ठेवल्या त्याप्रमाणे कार्याला सामील व्हा. योवतलेलं कार्य आहे ते निर्विघ्नपणे पार पाडून देऊन आनंदी आनंद करा. त्याचप्रमाणे कोंडा असमंत ग्रामदेवता गांगो माऊली महाराजा स्वामी समर्था. त्याचप्रमाणे तू केळोबा तसाच तू वाघोबा महाराजा स्वामी समर्था. नमामि शिवं सोमं शंभोर्मुकुटभूषणं धरणी गर्भसंभूतं विद्युत्कान्ति समप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मंगलं प्रणमाम्यहम्.
तो गेला 5 वेळा लाव.
पाच वेळा, पाच वेळा काढायचा लावायचा.
आता इकडे बघ.
त्यातले चार चार तांदूळ प्रत्येकाच्या ओटीत दे.
हो, त्याच्या हातात होते ना ते.
परत पाठी घेऊची. अरे परत पाठी देऊची.
हां, सगळे बसले आहेत जरा चेंज करू गेलेत लग्नासाठी, चेंज करू तर तिकडे गेले आहेत बाकीचे नवरा नवरी त्याच्यामध्ये सगळे बसले आहेत. त्याचा पण लग्न करूचा बाबा, पोरगी असत तर काहीतरी सांगा. याचा बोला, पोरगी असत तर सांगा. ये बघ, ये बघ, ये बघ.
डोक्यावर पडा.
कोकणीच काढतात, कोकणीच परत
आसनार्थे अक्षतां समर्पयामि मुहूर्त म्हणावा. आवाहनार्थे आसनार्थे अक्षतां समर्पयामि तत्रादौ पूजनात् प्रीत्यर्थे दोन्ही बाकी मुहूर्त म्हणावा. हळद कुंकू
ह्या घे बाली, ह्या दे.
समोर गिरवली लाव, लाव ना ह्याला लाव, पेढ्याला लाव.
मान
हा पेढा भरव,
त्या काका ह्याच्याकडे,
फोटो काढले बा.
त्या नवऱ्याकडे दे.
हा दुसरं पण भुकेला अशी.
धड्याक भरव
धड्याक एक दी.
आणि त्या धड्याच्या हातात दे.
त्या धड्याच्या हातात दे, त्याचा जाता.
सगळं सगळं धड्याच्या हातात
सगळा त्याच्या हातात दे.
हा
दे रे.
होय, आता
खाली बसची.
त्याच्यात भागी आमची हा बाबू, आमची भागी हा.
काका या.
देतले
हा
बरोबर टाक पटकन, चल वेळ नाही आज.
खाऊन झाल्यावर सांग.
ये पुढे
सगळे
तिकडे बघ.
व्हायचं ना पूजेला.
बस मांडी घालून
हो.
उजवा हात पुढे हातावर आणि नमस्कार करा त्याचा. नमो सिंहाय स्वाहा मुहूर्त इथे आतमध्ये ठेव. नारळ मुलाच्या हातात द्या आणि मुला उठवा.
हातात दे.
तुम्ही द्या नारळ हातात द्या. तू नारळ डाव्या हातात घे, तुका खायच लागली आहे. त्याचा हात पकडा उजवो आणि उठवा देता आणि घेऊन या. ये इकडे. पायाचे अंगठे इथे कडेला ठेव आणि उभा राहा.
बस नारळ दे.
गजमुखं मोरेश्वरो सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी जेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदौ विघ्नेश्वरो ओझरं ग्रामे रांजण नामके गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
चालू हा, चालू नाही बटन पुढे पुढे काय ठेव.
कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
असती असती थोडीच घे.
मधुपर्क पूजन करा अंतर्पटाते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा दोघे.
तिकडे बघ आता, आकडे बघू नको.
दादा दादा
गुहाला तळीवाल्यांनी.
होय झाला हार घाला.
हो, आणि चालला आपण आता घरात. बघू शकता मस्त भोंडवाचं आहे. अरे काय सकाळी काल आम्ही जे इलाव ना आमका वाटच माहिती नव्हती, आज तरी समजतं तरी या. मस्त वाटतं. एक साईड ट्रेन चालू केली नाही नांदगावचं काम, सिमेंटचं काम झालं, पण एका साईड खूप हे आहे खड्डो एकदमच त्या, त्याच्यामुळे पावसात गाडी चालवताना जरा सावकाश चालवतं लागतं. पाऊस थोडंसं नाही त्याच्यामुळे सुकला. आता आम्ही काल जेव्हा रात्री इला ना तर खूप परिस्थिती बेकार होती. तर डबल सीट आता बसले असते तसं मी बसले तसो तर पाटणा मस्त की रंगान गेला असता घरात लाल लाल. पण पाऊस नाही म्हणून या कोशीच जाता. हय दिसतलाच, हय नाचा, हय दिसतलाच. हे काय हा, काय हा, हे हय नाचा.
ए थांबे, कृष्णा नाव घे, कृष्णा नाव घे पहिला.
पुढे जा.
उलट तुम्ही साईटी गोवा.
ए तुम्ही साईडिक राहा रे, साईडिक राहा.
अरे नाव कसं?
साईटी गोवा, एका दिसतात एका दिसतात.
साईडिक राहा. दोघोलाने घेऊन दे.
थांब रे, थांब. ए थांब. ए बघू दे, बघू दे, बघू दे.
मोबाईलात काय बघता?
ए बघू दे, ए बघू दे.
तो इतकेन जेवलो.
मन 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 मन
ए सुता सुता येतय मी भरपूर म्हणून सांग, हे लोणचं कापतो.
त्यांका घेऊन दे, त्यांका घेऊन दे, आवाज येऊन दे. तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा, त्याच्यानंतर म्हणा.
नाही तर रामगो एक नाव घेऊ सर, रामगो या.
हे कोणची भेट रे?
रामगोला
ए रामग्या अकडे अकडे.
अरे मन, अरे तो शाळेकडे पाठांतर करत होता म्हण ना.
ए चला दोघाच एक म्हणून दे होय, नंतर सगळे वेगळ्या वेगळ्या म्हणून दे.
हा दोघात एक म्हणा द्या, दोघात एक म्हणा.
नाही नाही, दोघात या काय मेल्या.
मग आई एक चालता.
ए तकडे मोठा होऊन दे.
हा चल.
हा चला चला, चालून घ्या आम्ही.
चला चालून घेवा.
अरे एक चालतंय की.
चालून घ्या.
हा चालतंय की एक चालतं आमका.
एक हा चालतंय.
चालतंय की एक.
चालतंय.
एक चालतंय, एक चालतंय.
चालतंय की.
अरे आई एक म्हणा मग सोडतला.
चालू करा म्हणा.
ए 100 त्यांनी म्हणा.
चला सुताच्या याच्या
अरे थांबे म्हणतात म्हणतात ए थांबा.
ए थांब, ऐका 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 ऐका.
2 मिनिटं का प्रवा, 2 मिनिटं का प्रवा.
सगळ्यांचा विरोध असताना पप्पांनी दिली साथ.
काय काय काय?
सगळ्यांचा विरोध असताना पप्पांनी दिली साथ.
हा
आमच्या लग्नाला सहमती दिली.
पुढे
विसरलं नाही म्हणा काय म्हणता.
पुढे आता
ए रामग्या आकडे.
पांढऱ्या सुताच्या हातात.
सहाराचं.
पांढरा कुताची.
थांबा थांबा थांबा.
थांबा रे, ऐका.
अरे अर्धा पप्पांकडे राहिला, आता विसरले.
अरे एवढे दिवस काय बोललास पण मग? नाहीतर आमके सांगतो घेऊ लगेच इकडे आता पुढचा डाव.
तो वहिनी लग्नासाठी सगळ्यांका साठवले आणि सुहासरावांनी मला लोणची कंपनीत जाताना पटवले.
काय सांगणार बघ.
ए नाही नाही, ह्या नाही, जुना झाला, जुना आला, जुना आला, ए जुना नाही नाही नाही.
चंगळा बोले.
चला चला आता.
ए गुगल पे करता सोन नंबर.
हे नाही रे, गुगल पे नाही, कॅश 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 दे लवकर चल.
ते वहिनीने म्हटलं ना
आतमध्ये
पुढचा दरवाजा.
ते आतमध्ये घेणार रे.
ए नावाचे पैसे वाढतले मग सांग नाही घेतल्यानंतर.
चार पाच नोटी का ते काढ एकदम.
रामगो आहे रे.
चार पाच नोटी काढून दे ना.
रामगेकडे
रामग्या नावा लक्षात ठेव, दिवाळीत करूचा.
नाही ते सांगलेले त्याका माहिती होत.
मोठ्या नोटी काढ.
थांबा थांब येत
ते हजारच्या नोटी बंद झाले.
सगळे बारके बिरके बघतो, वाट बघतो ते बघ.
नाही मोठे 500चे चार काढल्यान माफ झाले.
ए बाबा, खाली पण पार्टनर तुमची.
नाही हे
हे बघ माझे
हे धेडो धेड्याक भागवतो.
काय नाही हा.
ए धडक पेढे दिलेले होत,
धड्याक नंतर वाय बाबा
धड्याक पेढे दिले होत.
पेढे दिला नी.
ते का पेढे दिलेले होत, बॉक्स खाऊन मोकळो झालो.
पाकिट येत नाही, जाम झाला.
दोनात काय होत? नाही नाही नाही, दोनात काय होत?
आणि एक देऊ रे.
दोनात नाही, अजून एक होई रे नोट.
ए मर्दा,
ए मर्दा पळता.
ए थांब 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 थांब,
चप्पल काढ, चप्पल काढ.
चप्पल काढ. ए चप्पल लपून नका रे कोणी.
पळता घरात.
तो रामगो आहे तो.
तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.